वनरक्षक भरती 2023चा निकाल म्हणजे मेरिट नुकतंच लागलेला आहे आणि त्यानंतर आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि ग्राउंड बाकी. सो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दल एका एका वनवृत्ताची जाहिरात येणार, त्यापैकी एका वनवृत्ताची म्हणजे अमरावती वनवृत्ताची ही लिस्ट आलेली आहे आणि या लिस्टमधील जवळपास तुम्हाला दिसतंय 4597 विद्यार्थ्यांना अमरावतीमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आणि ग्राउंडसाठी हजर राहायचं सांगितलेलं आहे. ते कसं डिटेल्स आपण बघूया. बघा, ही अमरावती 15 जानेवारीला हे आलेलं नोटिफिकेशन आहे. तुम्ही जर महाफॉरेस्टच्या वेबसाईटला गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्या वनवृत्ताचे डाउनलोड अवेलेबल आहे, पण त्यापैकी आता फक्त एकच आलं ते म्हणजे अमरावतीचं. अमरावतीमध्ये तुम्ही जाऊन तुमचं नाव पण चेक करू शकता, तुमच्या नावासमोर कोणती डेट आहे, काय टायमिंग आहे ते पण चेक करू शकता. यामध्ये त्यांनी सांगितलंय mahaforest.government.gov.in यावर जाऊन तुम्ही सगळी माहिती घेऊ शकता. या संकेतस्थळावर पाठीमागचा माझा व्हिडिओ तुम्ही जर बघितला असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात आणि तुमचं ग्राउंड नेमकं काय होणार आहे त्याची डिटेल्स माहिती मागच्या व्हिडिओ दिलेली आहे. सो ती माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार नाहीये. फक्त अमरावतीमधून ह्या उमेदवारांना 20 जानेवारीपासून ते 24 जानेवारी म्हणजे जवळपास 5 दिवस यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि ग्राउंड चालणार आहे. कोणते विद्यार्थी आहे, उपस्थिती दिनांक बघा 20 तारखेपासून 24 पर्यंत ह्या डेटला कोणते विद्यार्थी आहे, त्यांचं ID क्रमांक M001 पासून M0960 असे हे ID क्रमांक आहे. याचा स्क्रीनशॉट तुम्ही घ्या किंवा या वेबसाईटला जाऊन डायरेक्ट डाउनलोड करा. श्री ID फक्त एकच आहे, F001 पासून F073 पर्यंत, F10073 पर्यंत. म्हणजेच एकूण महिला या डीव्ही मध्ये किती आहे, 1073 आहे. एकूण पुरुष किती आहे, 3524 आहे. आणि टोटल स्त्री आणि पुरुष जर बघितलं तर 4597 उमेदवार ह्या 5 दिवसामध्ये त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. जवळपास नाही म्हटलं तरी 900 विद्यार्थी एका दिवसामध्ये होणार आहे. 900 विद्यार्थी एका दिवसात पूर्ण डिटेल्समध्ये होणार आहे. बघा इथे दिली त्यांची संख्या पण दिली आहे 960, 960, 960, 644, 1073. महिलांना सेपरेट एक दिवस दिला आहे तो म्हणजे 24 तारीख फक्त महिलांसाठीच आहे, बाकी 4 दिवस पुरुष उमेदवारांसाठी. अशा पद्धतीने हे नोटिफिकेशन आलंय. त्या डिटेल्स आपण जाणार आहोत. बिफोर that ignite अकॅडमीकडनं सर्व सरळ सेवा समावेशक बॅच पण अवेलेबल आहे, इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवर अवेलेबल आहे. त्याचनंतर या 2024 मध्ये MPSC कडनं 5000 प्लस जागांची भरती राबवली जाणार आहे, ही माहिती आत्ता आपल्याकडे आलेली आहे. सो त्या अनुषंगाने इग्नाइट अकॅडमीने फक्त पूर्व आणि मुख्य परीक्षेची बॅच 7999 प्लस GST मध्ये अवेलेबल केली आहे. आणि जो फक्त पूर्व लावणार असाल तर 4909 प्लस GST आहे. एकूण गट ब आणि गट क च्या एकूण 10 वेगवेगळ्या संवर्गासाठीची ही जाहिरात येणार आहे लवकरच, म्हणजे फेब्रुवारीमध्ये येणार आहे. सो लगेच ही बॅच तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून Join करू शकता किंवा खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. आता बघा, इथे निवड प्रक्रियेचे टप्पे मी लास्ट टाइम पण तुम्हाला सांगितले. ऑनलाईन अर्ज स्वीकारणे, प्रवेशपत्र झालं, ऑनलाईन परीक्षा झाली, ऑनलाईन परीक्षा अनुषंगाने आदर्श उत्तरपत्रिका पण तुम्हाला दिली आहे, उत्तरपत्रिकेच्या चुकीच्या आधारे तुम्हाला माहिती पण त्यांनी प्रोव्हाइड केली आहे, ऑनलाईन परीक्षेचा निकाल पण तुमचा जाहीर झाला आहे. आता तुम्ही ह्या सातव्या टप्प्यावरती, ज्यामध्ये कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमापे, 5 किलोमीटर 3 किलोमीटर धावणे आणि शारीरिक सुदृढ असण्याबाबतचं प्रमाणपत्र ह्याची चेकिंग होणार आहे. सो सातव्या पॉईंटवर तुम्हाला जे करायचं ते मी पाठीमागच्या व्हिडिओत ऑलरेडी सांगितलेलं आहे तुम्हाला. बघा, जागा 2138 टोटल होत्या, याचा फॉर्म तुम्ही सगळ्यांनी भरला होता. आणि आता तुम्ही जर वन विभागाच्या वेबसाईटला गेलात तर तिथे तुम्हाला दिसतंय फॉरेस्ट गार्ड अमरावती, अमरावतीचं फक्त डाउनलोड अवेलेबल आहे, म्हणजे अमरावतीसाठीच फक्त, अमरावती वनवृत्तासाठीच फक्त काय होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, फिजिकल मेजरमेंट आणि running test for the post of forest guard. ह्या तीन गोष्टी काय मी परत सांगतो, DV होणार, फिजिकल मेजरमेंट आणि काय होणार आहे रनिंग टेस्ट. हे काय असतं म्हणजे फिजिकल मेजरमेंट काय पाठीमागच्या व्हिडिओ सांगितलंय, त्यानंतर तुमची रनिंगची टेस्ट काय ते पण पाठीमागच्या व्हिडिओ सांगितलं आहे. सो व्यवस्थित तो व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आता यामध्ये तुम्हाला बघा ऑनलाईन परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि ही गोष्ट आपली चालू आहे. आता कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप आणि धाव चाचणी, ज्या ज्या उमेदवारांना 45% मार्क आता पडले त्याच उमेदवारांचे नाव ह्या लिस्टमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे, निवड यादी नंतर प्रसिद्ध होणार आहे. मग निवड यादी कशी प्रसिद्ध होणार आहे? ऑनलाईन परीक्षेचे मार्क आणि तुमची जी फिजिकल फिटनेस चेक होणार आहे, त्यानंतर तुमची ग्राउंड होणार आहे. ग्राउंड म्हणजे 5 आणि 3 मीटर धावायचं आहे, त्याची एकत्र बेरीज करून यांना मार्क ठेवलेत ना 80, याची एकत्र बेरीज करून जे मार्क पडतील त्यानुसार फायनल मेरिट तुमचं लावलं जाणार आहे. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तीन महत्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला जे आहेत, बाकीचे डॉक्युमेंट तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहेत, पण तीन महत्वाच्या डॉक्युमेंटबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल आणि मेसेज आहे. त्यातलं पहिलं आहे वनरक्षक पदाच्या उमेदवारांचे धाव चाचणीचे द्यावयाचे वचनपत्र तुम्हाला स्वतःला स्वाक्षरी करायची, सेल्फ अटेस्टेड म्हणतो आपण त्याला, याची प्रिंटआउट काढा आणि ह्या प्रिंटआउटवरती स्वतः साईन करून ते सबमिट करायचं तुम्हाला, बरोबर. पुरुष असेल तर पुरुषांनी, उमेदवार आणि महिला असेल तर महिलांना. त्यानंतर दुसरं द्यायचं तुम्हाला शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र. आता हे प्रमाणपत्र जे आहे ना, इथे माहिती भरायची तुम्हाला, तुमचा ID क्रमांक, संपूर्ण नाव भरायचं आहे, वनरक्षक आहे, त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे, 5 मीटर महिला असेल तर हे ठेवायचं आहे, पुरुष असेल तर हे ठेवायचं, बाकी डिलीट करायचं आहे. आणि इथे वैद्यकीय अधिकारी जे असतील ना, म्हणजे कोण बरं, तुम्ही ज्या जिल्ह्यातनं बिलॉंग करता त्या जिल्ह्या लेवलला जे वैद्यकीय अधिकारी असतात, तर आपण गव्हर्नमेंट ऑफिसर किंवा मेडिकल ऑफिसर म्हणतो, त्याला आपण सिव्हिल सर्जन पण म्हणू शकता. ते तुमच्याकडे गव्हर्नमेंट हॉस्पिटल असतात ना, त्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जे अधिकारी ज्यांना साईन करण्याचा अधिकार, शिक्का मारतात ते, त्या अधिकाऱ्यांकडनं शिक्क्यासहित हे डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आणि ते देतील तुम्हाला. जा तिथे प्रिंटआउट घेऊन जा, 2-3 प्रिंटआउट ठेवा बरोबर, कदाचित एखादी कॉपी हरवली तर प्रॉब्लेम येऊ नये यासाठी 2 कॉपी घेऊन जा आणि त्यांच्याकडे साईन करा, त्यांची सिग्नेचर पण घ्या आणि स्टॅम्प पण घ्या. असे डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर ठेवायचं आहे. कुणाकडून घ्यायचं आहे? गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधून जे वैद्यकीय अधिकारी, गव्हर्नमेंट मेडिकल ऑफिसर असतील किंवा डॉक्टर असतील त्यांच्याकडनं घ्यायचं आहे. ओके, त्याला आपण सिव्हिल सर्जन पण त्यांच्याकडे घेतलं तरी चालणार आहे. त्यानंतर तिसरं डॉक्युमेंट आहे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र. तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करायचं आहे, तुमचं लग्न हो अथवा न हो, बरोबर घेऊन जा. माहिती कशी भरायची, मुलगी असेल तर मुलीचं नाव इथे टाका आणि जर पुरुष असेल तर पुरुषाचं नाव टाका. सपोज एखादी फिमेल कॅन्डिडेट असेल त्यांनी काय करायचं, इथं पतीच्या बाजूचं लग्न झालं असेल तर पतीच्या बाजूचं नाव टाकायचं आणि स्त्री यांची मुलगा किंवा मुलगी म्हणजे फादरचं नाव जे काय असेल ते फादरचं नाव येईल, त्यांच्या नावानं टाकायचं आहे. आणि मी ह्या पदासाठी अर्ज दाखल केला, जे काय पद तुमचं वनरक्षक आहे, आज रोजी मला डॅश डॅश 0 जर नसेलच मुलं लग्न झालं असेल 0 0 होईल. तुमचं फादरचं नाव आणि पतीचं नाव म्हणजे लग्न झालं असेल तर दोन्ही ठिकाणी तुमचं नाव येणार आहे, जे फादरच्या बाजूचं असेल ते नाव येणार आहे, 0 0 टाकायचं आहे. बाकी तुमची स्वाक्षरी करायची इथे, दिनांक स्थळ टाकायचं आहे आणि तुमचं नाव इथे टाकायचं आहे. ओके, ज्यांचं लग्न झालं असेल त्यांच्या बाबतीत पण हे आहे. मुलाच्या बाबतीत काय, मुलाच्या बाबतीत नाव बदलत नाही, दोन्ही ठिकाणी तेच नाव असणार आहे. तुमचे अपत्य असेल 1 असेल 1, 2 असेल 2, 2 पेक्षा जास्त नसावी जनरली. ओके, सो या दिनांकानंतरचं जर असेल तर काय, दिनांकाच्या अगोदर असेल तर काय प्रॉब्लेम, त्याच्यानंतर मात्र 2 पेक्षा जास्त नसावी. एक सेल्फ अटेस्टेड, तुम्हाला स्वतःला सेल्फ अटेस्टेड म्हणजे काय, स्वतः सिग्नेचर करून हे डॉक्युमेंट घेऊन जायचे. असे 3 डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर न्यायचे. काही अडचण वाटली तर नक्की माझ्यापर्यंत कळवा, ह्या व्हिडिओला कमेंट करा, माझा नंबर तुमच्याकडे असेल तर कॉल करून सुद्धा माहिती घेऊ शकता. बाकीचे डॉक्युमेंट काय काय लागतात ते तुम्हाला सगळे माहिती आहे, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. Caste certificate, domicile, non creamy layer, त्यानंतर तुम्हाला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आत्ता लागणार नाही, ते 6 महिन्यात मिळतं, त्या दिलं तरी चालतंय, आत्ता असेल तर वेल अँड गुड. त्याच्यानंतर इतर जे डॉक्युमेंट आहेत जे इतर प्रवर्गामधले अनाथ असेल, दिव्यांग असेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, फिमेल आरक्षणासाठी वेगळे डॉक्युमेंट्स, हे सगळे डॉक्युमेंट बरोबर ठेवायचे आहे. तो काही अडचणीनंतर मला सांगा, मी तुमच्या बरोबर आहे. मला कॉल करा, मला मेसेज करा. जर कॉल नाही उचलता मेसेज करा, अर्जंट असेल अर्जंट नावाने मेसेज करा, तुम्हाला उत्तर देईल. पण मात्र ही शेवटची संधी आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जाताना फिजिकल फिटनेसचा आणि रनिंगसाठी किंवा ग्राउंड करण्यासाठी एकदम व्यवस्थित तयारी करा. अजून तुमच्याकडे 5 दिवस शिल्लक आहे, एकदम आरामशीर करा, जास्त घाई करू नका, जास्त धावपळ करू नका, टेन्शन घेऊ नका. या शेवटच्या टप्प्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या पूर्ण टीमकडून ऑल the best. खूप चांगलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सामोरं जा, रनिंग द्या आणि नक्की तुमचा रिझल्ट आला की आम्हाला कळवाच. आमचे नंबर तुमच्याकडे आहे किंवा इग्नाइट अकॅडमीला नक्की भेट द्या. तुर्तास मी थांबतो. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून पुढच्या सगळ्या तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. तुर्तास थांबतो, धन्यवाद.